जळगाव शहरातील एकलव्य मैदानावर चार दिवसीय कृषी महोत्सव ॲग्रोवर्ल्डतर्फे कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून या महोत्सवात दोनशेहून अधिक स्टॉल यावेळी थाटण्यात आले आहे. शेतमजुरांना पर्यायी कृषी यंत्र व अवजार यासह शेती उपयोगी विविध प्रात्यक्षिके यांची माहिती दिली जाणार आहे. एकवीस नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबर दरम्यान हा महोत्सव शेतकऱ्यांसाठी मोफत असून या महोत्सवाचा लाभ सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा असं आवाहन ॲग्रोवर्ल्डचे संचालक शैलेंद्र चव्हाण यांनी यावेळी केले आहे. शेतमजुरीला पर्यायी ठरतील असे पिकांच्या लागवडीपासून ते पिकाच्या काढणीपर्यंतच्या अवस्थेत विविध अत्याधुनिक कृषी यंत्र व अवजारांचे स्वतंत्र दालन व फवारणीसाठी ड्रोन, झटका मशीन, सोलरवरील वॉटरपंपचे प्रात्यक्षिक यावेळी पाहावयास मिळणार आहे. आज दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजता जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन यांच्या हस्ते या कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. ॲग्रोवर्ल्डचे संचालक शैलेंद्र चव्हाण, सातपुडा ऑटोमोबाईलचे संचालक डॉक्टर डी डी बच्छाव यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
अकरा वर्ष झाली हे एक्झिबिशन जळगाव शहरामध्ये जळगाव जिल्हा किंवा आसपासचे तिन्ही चारही जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांसाठी हा एक महोत्सव असतो असं आपण म्हणायला पाहिजे. आणि या महोत्सवासाठी शैलेंद्र चव्हाण आणि त्यांची पूर्ण टीम यांनी ज्याप्रमाणे जर आपण विचार केला तर अकरा वर्षापूर्वी एक डोम होता, दुसरा झाला, तिसरा झाला, आता चार चार डोम लागायला लागले, म्हणजे एवढे स्टॉल वाढत आहे, एवढे प्रॉडक्ट्स वाढत आहेत आणि चांगले चांगले प्रॉडक्ट घेऊन कंपन्या तिथे आपलं माल कसं चांगलं आहे हे शेतकऱ्यांना पटवून देण्याचा प्रयत्न करतात. आणि याच्यातनं सगळ्यांचं मार्केटिंग हा विषय तर प्रत्येकाला लागू आहे, त्याच्याशिवाय पुढे जाणारही नाही. परंतु शेतकऱ्यांना एकाच ठिकाणी एकाच छताखाली वेगवेगळ्या प्रॉडक्ट जे बघायला मिळतात, अनुभव घ्यायला मिळतो आणि सोबत कॉम्पिटिशन प्रत्येक प्रॉडक्टला असणारच. चांगल्या चांगल्या कंपन्या त्याच्यात काम करतात, ते इथल्या इथे शेतकऱ्यांना ते वेगवेगळ्या कंपन्यांच्या स्टॉलला जेव्हा व्हिजिट करतात ते त्यांना कंपॅरिझन करायला एक वाव मिळतो आणि त्यांना पुढे जाऊन काय निर्णय घ्यायचा आहे ते निर्णय घेण्याच्या प्रक्रियेसाठी हे त्यांना एक उत्तम स्थान इथे शैलेंद्र चव्हाण ॲग्रोवर्ल्डची पूर्ण टीम सगळ्यांसाठी करून देते. त्याच्यामुळे मला असं वाटतं एक्झिबिशन होतात, मोठमोठ्या शहरांमध्ये जे होतात ते थोडेसे कॉर्पोरेट स्टाईलने होतात, परंतु खरं शेतकऱ्यांची नाळ ओळखून जर एक्झिबिशन होत असेल तर ते शेतकऱ्यांसाठी खूप फायद्याचं आहे आणि त्या एक्झिबिशनमध्ये भाग घेणाऱ्या कंपन्यांसाठी फायद्याचं आहे.
आपलं यंदाचं जळगावातील अकरावं कृषी प्रदर्शन आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, यावर्षी आतापर्यंत सर्वात मोठं कृषी प्रदर्शन आपण इथे आयोजित केलं आहे. आपण पाहत आहोत जळगावातील एकलव्य क्रीडा संकुल एम जे कॉलेजच्या मैदानावर हे कृषी प्रदर्शन भरतंय. एकवीस नोव्हेंबर ते चोवीस नोव्हेंबरच्या दरम्यान असलेल्या या चार दिवसीय कृषी प्रदर्शनात सर्वात मोठा रिस्पॉन्स जर मिळाला असेल तर तो स्टॉल धारकांचा ऑटोमोबाईलचा मिळाला आहे. म्हणजे कृषी यंत्र असतील, कृषी अवजार असतील, ड्रोन फवारणीला खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. ड्रोनचे तीन स्टॉल्स आहेत. आताच आपण ड्रोन फवारणीचं प्रॅक्टि-, प्रात्यक्षिकही बघितलं. त्याचबरोबर हाय व्हील्स म्हणून एक नवीन कन्सेप्ट आली. पाऊस पडला तर शेतकऱ्याला त्याची कामं थांबवावी लागतात. अगदी शेतातनं ट्रॅक्टर देखील बाहेर काढावं लागतं, बैलगाडी बाहेर काढावं लागते. हाय व्हील्स हा एक असा प्रकार आहे की भर पावसात देखील तुम्ही शेतीची कामं, मशागतीची कामं तुम्ही करू शकतात. एक नवीन कन्सेप्ट आली आहे. त्याचबरोबर आपल्याकडे मक्याचं क्षेत्र वाढतंय, परंतु शेतमजूर ही खूप मोठी समस्या आहे. एक मका हार्वेस्टिंग आले, मका हार्वेस्टिंग करताना तो मका हार्वेस्ट करेल, त्याचं कणीस वेगळा करेल, तो भुसा वेगळा करेल, तुम्हाला एकही मजुराची ते गरज पडणार नाही. फक्त ड्रायव्हर आणि ते यंत्र जे ट्रॅक्टर जोडलेलं आहे ते देखील इथे आले आहे. अशा प्रकारचे विविध विषयांवरचे आपले, अ, नियोजन या ठिकाणी, अ, करण्यात आले असून स-, अजून त्याला जोडीला पावसाचा जो कमी जास्त प्रभाव असतो आणि त्या पाऊस जास्त होतो, कधी पाऊस कमी पडतो, जास्त पाऊस झाला तर आपण त्याला काही कमी करू शकत नाही. परंतु अनेक व्हरायटी, अनेक वाण विद्यापीठांनी आणि खाजगी कंपन्यांनी असे संशोधित केले की कमी पाण्यात देखील ते तुम्हाला जास्त उत्पादन देतात. ते वाण देखील आ-, आणलेले आहेत.
काय आवाहन करणार?
जळगाव व आजूबाजूच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकच नम्र विनंती आहे की एकवीस ते चोवीस नोव्हेंबर दरम्यानच्या या कृषी प्रदर्शनात आपण आवर्जून व्हिजिट करावी. हे प्रदर्शन आवर्जून बघावे. तंत्रज्ञान व हायटेक टेक्नॉलॉजी या आधारित असलेल्या या प्रदर्शनात आपण अवश्य लाभ घ्यावा.